एरंडोल जामनेर मार्गावर आज सकाळी भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने रस्त्यावर उभ्या एका आयशर टेम्पोला समोरून जोरदार धडक दिली आहे. सुदैवाने आयशर चालक लघुशंकेसाठी खाली उतरलेला असता तितक्याच भरधाव वेगाने डंपरची धडक बसली. या घटनेत डंपर चालक गंभीर जखमी झाला आहे. डंपरवर कोणताही नंबर नसून दिवसा अवैध पद्धतीने वाळू वाहतूक केली जात आहे. जामनेर महसूल प्रशासन गाढ झोपेत असल्याच्या संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत आहे. ही घटना आज शनिवारी दिनांक 7/2025 रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. घटनेची माहिती दिल्यानंतर पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. जामनेर महसूल विभागाने मात्र तत्परता दाखवली नाही. अवैध वाळू वाहतूक करणारा विना नंबरचा डंपर एरंडोलकडून जामनेरकडे भरधाव वेगाने येत होता. आयसर टेम्पो चालक सुदैवाने आपले वाहन थांबवून लघुशंकेसाठी खाली उतरला. त्याने आपली गाडी रस्त्याच्या कडेला लावली होती. मात्र भरधाव वेगात असणाऱ्या डंपर चालकाचे नियंत्रण सुटल्याने आणि थेट उभ्या असलेल्या आयशर टेम्पोला धडक दिली. सुदैवाने टेम्पो चालक थोडक्यात बचावला, मात्र डंपर चालक या घटनेत जखमी झाला आहे. घटनेची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली असता सोबतच सागर लव्हाडे यांनी ही माहिती जिल्हाधिकारी आणि जामनेर तहसीलदार यांना दिली. तासभरानंतर देखील महसूल प्रशासनाचे पथक घटनास्थळी दाखल झाले नाही. डंपर चालक जळगावच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
नेरी ते जामनेर या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणावरती वाळू वाहतूक होत असते. या वाळू वाहतुकीमध्ये कधी ना कधी अपघात होण्याची शक्यता असते. परंतु यामध्ये आपण बघू शकता माझ्या पाठीमागे की आज किती मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. थांबलेल्या गाडीला ठोकलेलं आहे. वाळू वाहतुकीवाल्यांनी एकदम जोरामध्ये धडक दिलेली आहे, हे आपण बघू शकतोय. कारण या वाळू वाहतुकीचा मोठ्या प्रमाणावरती वाहतूक होत असते. या वाळू वाहतुकीत आपण पाहू शकता की आयसरचा कसा हे झालेला आहे आणि इथे वाळू ही जोरात वाहतूक होत असते. काय कसा अपघात झाला भाऊ?
दादा, गाडी साईडला लागलेली होती. ड्रायव्हर लोक बाथरूमला गेलेले होते. डंपरवाला आउट साईडने येऊन गाडी ठोकून बाजूला चालला गेला.
अच्छा अच्छा.
पोलीस व प्रशासन काहीच करू शकत नाही. ते म्हणतात डंपरवाले की आमचं काहीच कोणी काही करू शकत नाही, उपाडू शकत नाही म्हणे.
अच्छा, मग पोलीस प्रशासन काय बोल पोलीस प्रशासन काय बोलले तुझ्याशी?
काय करायचं गाडी हे झालं तर? पोलीस प्रशासन म्हणतं की आम्ही बघू बघू करताय.
बरं बरं. आता तुझी गाडी जे ऍक्सिडेंटचं झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई कोण करणार आहे?
ते बोलले करून देता, पण चालले गेले ते डंपरवाले.
ठीक.